खरा प्रकार विंदा करंदीकरांची एक खास कविता. त्यांनी पदर ओढला म्हणून तिने पात्र सोडले. खरा प्रकार एवढाच झाला. मी म्हणालो ओढणारेच गुन्हेगार, तू म्हणालास सोडणारेच गुन्हेगार. अ, कोणी म्हणाले अरे यार मजा आला, गुन्हा शोधणारेच गुन्हेगार. पहिला वकील म्हणाला बारा पंधरा अ, एकोणीस पन्नास ब, एकोणीस पंच्याहत्तर श. दुसरा वकील म्हणाला बारा पंधरा ब, एकोणीस पन्नास अ आणि एकोणीस पंच्याहत्तर ज्ञ. मग पहिला जडज म्हणाला गुन्हेगार हात ठरतो, माणूस नव्हे. तर दुसरा जडज म्हणाला पदर कुठे संपतो आणि पातळ कुठे सुरू होते हे सांगणं कठीण आहे, वाऱ्याला विचारा. आणि खरा प्रकार एवढाच झाला, त्यांनी पदर ओढला म्हणून तिनं पातळ सोडलं. धन्यवाद.